प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असणारा जिल्हा कोणता? प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती? प्रश्न नववा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असणारा जिल्हा कोणता? प्रश्न दहावा, शिवरायांचे जन्म ठिकाण कोणते? प्रश्न अकरावा, निजामशाहीची राजधानी कोणती? प्रश्न बारावा, आदिलशाहीची राजधानी कोणती? प्रश्न तेरावा, शिवरायांचे समाधीस्थळ कोणते? प्रश्न चौदावा, तुकाराम महाराजांचे जन्म ठिकाण कोणते? प्रश्न पंधरावा, जिजामातेचे जन्म ठिकाण कोणते?
प्रश्न सोळावा, हिमवृषालीसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध ठिकाण कोणते? प्रश्न सतरावा, रंगीत लाकडी खेळणीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? प्रश्न अठरावा, महाराष्ट्रातील कमी जंगले असणारा विभाग कोणता? प्रश्न एकोणीसावा, महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोणते? प्रश्न विसावा, जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय?